जय शिवराय भावांनो. तर सगळ्यात महत्त्वाचं वजन कसं वाढवायचं, तर भरपूर कमेंट येतात, भावा रेसिपी सांग, काय सांग. ऑलरेडी रेसिपी तर भरपूर टाकलेल्या आहेत, बरोबर, काय विषय नाही त्यासोबतच, पण तरी बी तुम्हाला एक दोन चार स्टेप्स सांगतोच मी. तर भावांनो, सगळ्यात आधी वजन वाढवण्यासाठी काय केलं पाहिजे, तर डाईट महत्त्वाची, तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. तर डाईटमध्ये काय खाल्लं पाहिजे जेणेकरून आपलं वजन वाढेल. तर डाईटमध्ये काय खाल्लं पाहिजे हे पदार्थाचे नावं सांगतो मी तुम्हाला. तुम्ही तुमच्या हिशोबाने कधीही खाऊ शकता, असं काय नाही की खाण्याचा टायमिंग चेंज वगैरे काय काय काहीसुद्धा नाही, कधीही खाऊ शकता, काहीही करू शकता. तर सगळ्यात आधी तुम्ही डाईटमध्ये काय करा, दुधाचे पदार्थ, दही असेल, दूध असेल, ताक असेल, पनीर असेल, हे सगळं लोणी असेल, हे तूप, हे सगळं तुम्ही डाईटमध्ये ॲड करा. कसं असतं की जे आपल्या घरात पदार्थ आहेत ते आपण लक्ष देत नाही, डायरेक्ट सप्लिमेंट करत जातो. माझी पद मी पहिल्यापासून सांगितलेले, जे आपल्याकडं आहे त्याच्यामध्ये सुरुवात करा, कारण सुरुवात तरी करा. जे आपल्याकडं आहे ते खायचं. सगळ्यात आधी तुम्ही दुधाचे पदार्थ खायला चालू करा, त्यासोबतच भाकरी खात जावा, भाकरीमध्ये भरपूर कॅलोरी आहेत ज्यानं तुमचं वेट गेन होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं थंडाई, वजन वाढवण्यासाठी सगळ्यात बेस्ट ड्रिंक जर कुठली असेल तर थंडाई, ज्यानं तुम्हाला फॅट पण कमी सुटेल आणि वजन तुमचं वाढेल, मसलमध्ये वजन वाढेल. कारण त्याच्यामध्ये कसं आहे, हेल्दी फॅट पण तेवढंच आहे आणि वर्कआउट आपण गावठी करतो, त्याच्यामुळे जे फॅट एक्स्ट्रा फॅट जे चढतं ते उतरून जातं, त्यात काय विषय नाही, ठीक आहे. तर ते तुम्ही थंडाई एकदा ॲड करून बघा तुमच्या डाईटमध्ये. तर त्यासोबतच तुम्ही तर त्यासोबतच तुम्ही दही, दह्यासोबत तुम्ही केळी खाऊ शकता, दह्यासोबत तुम्ही दोन दोन उकडलेले बटाटे खाऊ शकता, उकडून बटाटे दोन. त्यासोबतच तुम्ही शेंगदाणे आणि गूळ खाऊ शकता, त्यासोबतच तुम्ही फुटाणे आणि गूळ खाऊ शकता, ठीक आहे. तर त्यासोबतच राईस आणि डाळ खाऊ शकता दुपारी. संध्याकाळी तुम्ही वर्कआउटला जायच्या आधी एक शंभर ग्रॅम दही आणि एक केळी खाऊ शकता, ज्याने तुम्हाला फ्री वर्कआउट होईल, म्हणजे जास्त वेट जाईल, किंवा जिमला जात असाल तर व्यायामला जात असाल तर व्यायाम जास्त होईल. कारण कॅलोरी व्यायामाच्या आधी एक दीड तास जर घेतल्या तुम्ही तर ते शरीराला परफेक्ट लागतात आणि त्यांना आपल्याला एनर्जी येते, ठीक आहे. तर ते पण करू शकता. त्यासोबतच संध्याकाळी तुम्ही नॉनव्हेज जर खात असाल तर नॉनव्हेज एका टायमाला खाऊ शकता. नॉनव्हेजमध्ये अंडी, त्यासोबतच चिकन हे तुम्ही खाऊ शकता, ह्यानं बी तुमचं वजन वाढेल. कसं गोष्ट आहे, आपल्याला काय आहे सगळ्यात महत्त्वाचं संयम नाही. सगळ्यात मोठा प्रश्न तर हीच आहे प्रत्येकाचा, कोण पण असू दे, मी असो तुम्ही असो, सुरुवातीला नवीन चालू केलं आपल्याला फास्ट रिझल्ट पाहिजे नसत, लय फास्ट, की बाबा शर्ट फिट झाला पाहिजे, बायसेप मोठा झाला पाहिजे. तर कसं सगळ्यात आधी तर तुम्ही संयम ठेवायला शिका. संयम असा ठेवायचा की रिझल्टच्या मागं पळायचं नाही, कारणं द्यायची नाही. आपल्याला करायचं ना निवांत शांततेत करत करत राहा तुम्ही, शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट भेटेल, काय विषय नाही त्याच्यामध्ये. सगळ्यात महत्त्वाचं हे तर झालं वजन वाढवण्यासाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचं सप्लिमेंटमध्ये पण सांगतो, पण मी असं सांगेन तुम्हाला की सप्लिमेंट मी कधी घेतलं ती सांगतो, मग तुम्ही तुम्ही ठरवा. तर तुम्हाला अवेलेबल असेल तर घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. पण माझ्याकडे अवेलेबल नव्हतं सुरुवातीला, त्यामुळे मी काय केलं तर मी सगळ्यात पहिलं सप्लिमेंट ज्यावेळेस मला इंस्टाग्रामवरती स्पॉन्सर झालो मी ॲज it इजला, त्यावेळेस सगळ्यात आधी मी पहिलं सप्लिमेंट खाल्लं वे प्रोटीन आणि क्रेटिन पहिलं. त्याच्या आधी मी माझ्या पैशानं कधी विकत घेतलेलं नाही, एवढंच सांगेन. त्यासोबतच तुम्हाला जर अवेलेबल असेल तर घेऊ शकता. भरपूर लोकांचा हा एक प्रश्न आहे की बाबा गेनर घेतला पाहिजे का? जर आपण लय स्किनी असेल म्हणजे लय खराब असेल तर गेनर घेऊ शकता शकता. असं काय नाही की गेनरनं फॅटच सुटतं बाबा गेनर नाही घेतला पाहिजे, असे भरपूर जणांचं आहेत मी बघितले. तर तुम्ही गेनर शंभर टक्के घेऊ शकता. जर तुम्ही त्या पद्धतीचा वर्कआउट करत असाल तर तुम्हाला फॅट कमी सुटणार आहे, कारण तुम्ही मसल जर जास्त ट्रेन केली तर मसलमध्ये तुमचं मग फॅट वाढणार आहे. आता तुमचा वर्कआउट जर कशा टाईपचा आहे, जर वर्कआउटला तुम्ही जाताय, मोबाईल बघत बसताय, डाईट करताय, थोडीच वजन वाढणार आहे. डाईट करत नाही, नुसता वर्कआउट करणार आहे, थोडीच बॉडी बनणार आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला शंभर टक्के द्यावं लागते, त्यावेळेस तुम्हाला काही ना काही भेटते. ओके, तर त्यासोबत तुम्ही म्हणजे सगळ्याचा प्रत्येक गोष्टीचा बॅलन्स झाला पाहिजे. बॅलन्स वजन काटा बघा दोन्हीकडे सेम असला तरच वजन बराबर दिसतो, का खालीवरी, तर तसा बॅलन्स झाला पाहिजे तेव्हा तुमची बॉडी बनणार. ठीक आहे, तर त्यासोबत तुम्हाला एक कंप्लीट डाईट प्लॅन सांगतो मी, सकाळपासून संध्याकाळपर्यंत काय खाल्लं पाहिजे कमी बजेटमध्ये. त्यासोबतच म्हणजे जे तुमच्याकडे अवेलेबल आहे त्याच्यामध्ये सांगतो मी तुम्हाला. सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला वर्कआउट, पाणी प्यायचं आहे, वर्कआउटला जायचं आहे. ठीक आहे, तर आता माझं म्हणजे तुम्हाला सांगतो कमी बजेटमध्ये सांगतो. त्याच्यामध्ये तुम्ही सकाळी जरा अंजीर किंवा मनुके किंवा काळे मनुके हे वर्कआउटच्या आधी खाऊ शकता. ठीक आहे, भिजवून ठेवायचं संध्याकाळी, ते वर्कआउटच्या आधी खायचं, वर्कआउटला जायचं. त्यासोबतच घरी आले काय खायचं सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. व्यायाम करून आल्यानंतर तुम्हाला थंडाई अवेलेबल होत असेल शंभर टक्के प्या. थंडाई असं काय नाही, तुम्हाला महिन्याला तुम्हाला लय झालं खसखस तीन किलो बदाम, त्यासोबतच तुम्हाला लय झालं एक साडेतीन हजार जातील. असं बी तुम्ही साडेतीन हजार कपड्यावर जे घालवता ते कपडे घेऊ नका एका महिन्यात, एवढं काय. बाकीचे फालतू कुठे नाही ते कमी करा, त्याच्यामध्ये निघतो खर्च. म्हणजे ज्याकडे कार नाही त्याला निघणार नाही, विषय संपला, बरोबर. तर सगळ्यात महत्त्वाचं पैसे जिथं खर्च करायचं तिथं केला पण पाहिजे. मी म्हणत नाही की लाखो रुपये लावा, दहा हजार रुपये लावा महिना. तुमच्या क सुरुवातीला एक पाच हजार जरी बॉडीवर लावले तर एक नंबर बॉडी अशी बनती. सुरुवातीला मी फक्त तीन हजारच लावले होते. थंडाई मी एकच टाईम प्यायचो, ती बी तीस बदामाची पेत होतो. आता मी मै महिन्याला खातो एकोणीस हजार रुपयाचं. जेवढे मला इंस्टाग्रामवरून पैसे येतात तेवढे मी स्वतःच्या बॉडीवर खर्च करतो. मी घरी मला घरची मागत पण नाहीत आणि मी घरी रुपया पण देत नाही. फक्त एवढंच की मी जे सामान आणतो ते घरची पण वापरतात, एवढाच फक्त फरक आहे. तर ते महत्त्वाचं, खर्च काढा शिका. सुरुवात कशी असू द्या, एंड मात्र धमाकाच झाला पाहिजे, ठीक आहे. तर तिथं झाला प्रश्न, तुम्हाला मोटिवेशन दिलं थोडंसं सुरुवातीचं. तर त्यासोबत तुम्ही चार ते पाच हजार लावा माझ्या हिशोबाने. त्याच्यानंतर तुम्ही थंडाई पेल्यानंतर जेवणामध्ये काय घ्यायचं आहे, तर समजा दही, दही प्रत्येकाच्या घरी, दूध प्रत्येकाच्या घरी, आपण शेतकऱ्याची पोरं आहे, काय विषय नाही. बरं जाय का नाही ते बी पॉसिबल होऊ शकतं त्यांच्यासाठी बी, ठीक आहे. दूध काय आपल्या गावात असं काय लय महाग भेटत नाही, ठीक आहे. तर त्यासोबत तुम्ही जेवताना सकाळचं जर पनीर असेल तर पनीर खावा, बरं पनीर नाही राजमा असेल राजमा खावा, राजमा नाही तर डाळ खावा, ठीक आहे. नाही तर घरची कुठली भाजी ती घ्या, पण त्यासोबत कॅलोरी कशा वाढवायच्या ते सांगतो. ज्यावेळेस तुम्ही घरची भाजी एक भाकर घेता, भाकरीमध्ये कॅलोरी आल्या, बाहेर घरची भाजी कुठली पण घेतली, पण ज्यावेळेस भाकर घेता का त्यासोबत तुम्हाला दही खायचंच आहे, शंभर टक्के खायचं आहे, खावंच लागतंय. एक वाटी त्यासोबत डाळ खायची, उडीद डाळ जर असेल तर बेस्ट डाळ शिजवायची, ती त्यासोबत ॲड करायची एक वाटी, एक वाटी डाळ उडदाची, एक वाटी दही, एक वाटी सकाळचा, एक वाटी दही, एक वाटी डाळ झाली, त्यासोबत एक भाकर झाली, त्यासोबत काय असेल ते तुमची भाजी झाली. डाळ कशी, त्यात मीठ नाही काय नाही, फक्त शिजवायची, ठीक आहे. त्यासोबत तुम्ही बीट खावा, ठीक आहे. बीट तर सगळ्याला माहिती आहे, बीट नाही तर ककडी खावा, ककडी नाही टमॅटो खावा, का टमॅटो नाही हे खावा, गाजर खावा, जे तुमच्याकडं पॉसिबल आहे, जे अवेलेबल आहे ते खाऊ शकता तुम्ही, काय विषय नाही की तेच खाल्लं पाहिजे मी जे सांगतोय ते. झालं की जेवणामध्ये आणि आपल्या पाण्यामध्ये एका तासाचं अंतर राहिलं पाहिजे, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय, त्याशिवाय डायजेशन चांगलं नाही, ठीक आहे. एका तासाचं अंतर ठेवा. त्यासोबत दुपारी काय खाल्लं पाहिजे, तर दुपारी तुम्ही जे सकाळी खाल्लं नाही असं करायचं, सकाळी जे खाल्लं ते दुपारी खायचं नाही, काय तर वेगळं खायचं बघा. समजा आता दुपारी तुम्ही पनीर खावा, हे तुमच्यासाठी प्रोटीनचे सोर्स आहे. किंवा तुम्ही सहा अंडे खाल्ली, सहा अंडे उकडून तुम्ही घेऊन सहा अंडे दोनशे तीनशे ग्रॅम राईस हे खाऊ शकता. त्यासोबत एखादं बीट ककडी खाल्ली तर ठीक, नाही तर नाही तर नाही, ठीक आहे. हे झालं दुपारचं. आता आपण जे नॉनव्हेज खात नाही त्यांच्यासाठी सोया चंक खाऊ शकता, एक प तीस ग्रॅम तीस ग्रॅम सोया चंक खायचं, लय बी सोया चंक नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय विषय माहिती आहे का, सोया चंक जे आहे ते पूर्ण शरीराला लागत नाही, ठीक आहे. त्याचं प्रोटीन पण आपल्या अंगाला लागत नाही. मी सगळं ते भरपूर दिवस खाल्लं आहे, पण मी त्यात अनुभव आला म्हणून मी तुम्हाला सांगतोय, ठीक आहे. तर सोयाचंक पूर्ण तुम्ही खाऊ शकता, पण ज्यावेळेस नसेल आपल्याकडं, तर मी बी तीन चार वर्ष खाल्लेली सोयाचंक, बरोबर. ज्यावेळेस व्यायाम चालू केला तीन चार वर्ष सलग खाल्लेली मी. त्यासोबतच मी तुम्ही सोयाचंक खाऊ शकता, काय प्रॉब्लेम नाही, ठीक आहे. जोपर्यंत तुमच्याकडे त्या टाईपचं म्हणजे तुमचं होत नाही बजेट तोपर्यंत खाऊ शकता. सोयाचंक झाल्यानंतर त्यासोबत तुम्ही राईस खाऊ शकता दुपारी, ठीक आहे. दुपारचं तर झालं बरं, आता संध्याकाळी संध्याकाळी तुम्ही नॉनव्हेज खाऊ शकता, ठीक आहे. व्हेजिटेरियनवाले तुम्ही राजमा खाऊ शकता, तुम्ही सकाळी खाल्लेलं नाही संध्याकाळी राजमा खाऊ शकता. त्यासोबत तुम्ही जर तुम्ही स दुपारी सोयाबीन खाल्ली नसेल तर त्या जागी दुसरं काय खाल्लं असेल तर दुपारी सोयाबीन खाऊ शकता. आणि जे नॉनव्हेज खाणार आहे ते चिकन खाऊ शकता, अडीचशे ग्रॅम तीनशे ग्रॅम चिकन हे खायचं बी न एक प्रकारे म्हणजे लिमिट पाहिजे, नाही तर किती बी आणलं किती बी खाल्लं असं नसतं. लिमिटमध्ये खाल्लं तरच भेटतं ते शरीराला चांगलं लागतं. तर किती बी खाल्लं की वजनाच्या ऐवजी फॅट वाढतं. ठीक आहे, लिमिटमध्ये खात जावा, हळूहळू रिझल्ट भेटेल, पण रिझल्ट चांगला भेटेल. ठीक आहे, त्यासोबतच तुम्ही सॅलेड खात जावा. ठीक आहे, तर हे झालं संध्याकाळचं. त्याचं त्याच्यानंतर झोपताना दूध आणि दोन केळी खात जावा किंवा चक्कू खात जावा, तुमच्या हिशोबाने जे तुम्हाला भेटते ते ॲड करा. ठीक आहे, त्यासोबतच मी भरपूर रेसिप्या सांगितलेल्या आहेत, ते एकदा चेक करा. कारण ह्याच्यात मी पूर्ण रेसिप्या सांगू शकत नाही, भरपूर म्हणजे एवढ्या रेसिप्या सांगितल्यात की नाव काढणार, भरपूर रेसिपी आहेत. वजन वाढवण्यासाठी पण तेवढ्याच आहे, फॅट लॉससाठी पण तेवढ्याच आहे. तर धन्यवाद, इथंच मी ब्लॉग संपवतो, जास्त टाईम घेत नाही तुमचा. तर आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये शंभर टक्के भेटू. आणि पुढचा ब्लॉग तुम्हाला कशावरती पाहिजे ते कमेंट करा. ठीक आहे, तर चला तर मग इथंच ब्लॉग संपवतोय मी.